श्री संत बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकल शिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
राहुल महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त तांदुळवाडी येथील मराठी शाळेत वह्या वाटप. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त तांदुळवाडी जिल्हा परिषद मराठी शाळेत वही वाटप करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य निजाम मुलानी, टी के कांबळे, पद्माकर कांबळे, मोहन गोसावी, ग्रामपंचायत सदस्य दीपक पडळकर, दीपक पाटील, ओमकार पाटील, शशीभूषण कांबळे, राकेश कांबळे, माजी सैनिक ZM Mulla, Sarjerao Patil, Gopal Jadhav, Hanumant Kumbhar, Sagar More, Omkar Prakash Patil, Baburao Kamble, Vilas Kamble, विस्तार अधिकारी सुधाकर पाटील, मुख्याध्यापक साळुंके मॅडम, शबाना मुल्ला, सिंधुताई पाटील, धनाजी डबडे व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते.